चारचाकी आणि दुचाकी यांची समोरासमोर जोरदार धडक होऊन झालेल्या अपघातात महिम तालुका सांगोला येथील तेजस संभाजी चौगुले या दुचाकीवरील युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्या पाठीमागे बसलेला युवक गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात महूद ते महिम रस्त्यावर सोमवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास झाला. तेजस चौगुले वय पस्तीस व त्याचा गावातील मित्र दत्तात्रय कांबळे हे दोघे जण कामानिमित्त मोटरसायकलवरून महूद येथे आले होते. महूद येथील काम आटोपल्यानंतर ते दोघेजण मोटरसायकल क्रमांक एम एच पंचेचाळीस बी ए एकेचाळीस शून्य सात वरून भरधाव वेगाने महिमकडे निघाले होते. त्याचवेळी महिमहून महूद मार्गे पुढे जाणारी चारचाकी क्रमांक एम एच दहा बी ए अडुसष्ट अडोतीस ही येत होती. महूद ते महिम मार्गावर असलेल्या पाची डेरा या परिसरातील वळणावर या दोन वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. अपघातानंतर चारचाकीमधील प्रवाशांनी मागून येणाऱ्या टमटम वाहनाला थांबवून त्यामध्ये या दोघांना घेऊन पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर या अपघातग्रस्त चारचाकीमधील प्रवाशी रुग्णालयातून अचानक निघून गेले. घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला.